साडे अकरा बी ए, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीसशे रुपये, एकोणीस भाऊशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, एक हजार रुपये, एक हजार बी ए मार्क.
माले.
अकरा, बारा, साडेबारा, तेरा, चौदा, पंधरा, साडेपंधरा, पावणे सोळा,
हॅलो.
सात, आठ, नऊ, एक हजार रुपये, एक हजार, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधरा सीएम, पंधराशे, सोळाशे, साडे सोळाशे, सतराशे, थोडं सतराशे, साडे सतराशे, अठराशे, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये भाऊशेठ, पाचशे रुपये, पंधरा, सोळा, सतरा, साडे सतरा, अठराशे रुपये सीएम, तीनशे, सातशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठ, पावणे नऊ, नऊशे, एक हजार, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये.
माले क्वालिटी. माले क्वालिटी. माले.
अजून येतो रे. सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, साडे सतरा कर, दोनशे, साडे सोळा, साडे सोळा सीएम, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये बाबूशेठ, चारशे रुपये, चारशे, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे, चौदाशे रुपये, चौदा यल, चारशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस.
माले. माले.
पुरं म्हणा एवढं भाऊ द्या, द्या एवढं.
क्वालिटी माले.
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये बाबूशेठ, दोनशे तीस, साडे सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.
माले.
अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजारला एवढं भाऊ शेटला हे नवडं भाऊ हे शेंडी भुराशे याल सातशे, आठशे, एक हजार.
माले.